सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, तर ई पीक पाहणी आता सुरू झालेली आहे. तर दोन हजार चोवीस तर खरीप पीक विम्याची ई पीक पाहणी कशाप्रकारे करायची आहे, त्यानंतर पेरे कशाप्रकारे चढवायचे आहे, त्यानंतर नवीन ॲप्लिकेशन अपडेट झालेले आहेत तर three point zero point one तर ही जी ॲप्लिकेशन आहे ते कशाप्रकारे डाउनलोड करायची आहे संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला इथून तुमचा जो काही विभाग आहे विभाग सिलेक्ट करून घ्या. तर आपला जो काही विभाग आहे तुमचा अमरावती आहे, छत्रपती संभाजीनगर आहे, कोकण आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, पुणे आहे. तर आपला अमरावती विभाग आहे, तर मी अमरावती इथं सिलेक्ट करणार आहे. यावरती क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर अपडेट केल्यानंतर अशा प्रकारचे ॲप्लिकेशन तुम्हाला दिसेल. ही जर ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर ॲप्लिकेशन अपडेट करून घ्या किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये ॲप्लिकेशनची लिंक मिळून जाईल. तर शेतकरी म्हणून लॉग इन करा यावरती क्लिक करायचं आहे. ज्या कोणाचं तुम्ही करत आहात किंवा तुम्ही इथून मोबाईल नंबर तुमचा मोबाईल नंबर इथं टाकून पुढे जा यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा इथं लागू शकतो, तर सर्व्हरचा इथं थोडा इश्यू आहे, तर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो, तर इथं थोडा वेट करा. त्यानंतर तुम्ही विहीर बोरवेल कशाप्रकारे सातबाऱ्यावर चढवायचं आहे, त्यानंतर ई पीक पाहणी करताना कोणत्या चुका करायच्या नाही ते सुद्धा पाहणार आहे. तर ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचे इंटरफेस तुम्हाला दिसेल. जर तुम्ही ऑलरेडी नवीन नोंदणी जर केलेली नसेल तर इथून तुम्हाला लॉग इन करायचं आहे किंवा नवीन नोंदणी यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुमचा विभाग, त्यानंतर जिल्हा, तालुका आणि गाव निवडायचं आहे. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर मी ते डेमोसाठी फिल करत आहे, तुम्ही व्यवस्थितरित्या फिल करून घ्या. तर मी तर माझा वाशिम जिल्हा सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर इथं तालुका सिलेक्ट करणार आहे, गावाचे नाव. तर ही जी इन्फॉर्मेशन आहे तर डेमोसाठी फिल करत आहे, तुम्हाला वारंवार सांगत आहे. तर तुम्ही तुमची जे काही इन्फॉर्मेशन आहे, तुमचं जे काही गाव आहे, तालुका आहे, जिल्हा आहे ते व्यवस्थितरित्या इथं सिलेक्ट करून घ्या. तर मी माझी इन्फॉर्मेशन इथं सिलेक्ट करून घेत आहे. सिलेक्ट केल्यानंतर ॲरोवरती ज्या क्लिक करायचं आहे, क्लिक केल्यानंतर तुम्ही तीन चार प्रकारे तुम्ही तुमचा जो काही सर्वे नंबर आहे ते शो शोधू शकता. पहिले नाव, मधले नाव, आडनाव, खाते क्रमांक किंवा गट क्रमांक. तर मी माझा जो काही गट क्रमांक टाकून इथं शोधावरती ज्या क्लिक करणार आहे. तर इथं मी माझा जो काही खाते क्रमांक म्हणजे सर्वे नंबर आहे इथं टाकणार आहे. तर इथं गट क्रमांकावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला जो काही खाते क्रमांक आहे, सर्वे नंबर आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. खाते क्रमांक जर सिलेक्ट करायचं असेल तर इथं खाते क्रमांकावर क्लिक करून शोधावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे मी थोडी, तर इथं जेवढे काही नावं असतील सातबाऱ्यामध्ये ते इथं मला शो करेल. तर ज्या कोणाच्या नावानं पेरे चढवायचे आहे, जे की ई पीक पाहणी करायचे त्या नावं इथं तुम्ही सिलेक्ट करा. यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं आपला जो काही खाते क्रमांक आहे ते इथं दिसेल. त्यानंतर पुन्हा ॲरोवरती क्लिक करायचं आहे, तर इथं तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर दिसेल. तर तुम्ही इथं मोबाईल नंबर बदला यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा मोबाईल नंबर बदलू शकता किंवा पुढे यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंग लागू शकतो. त्यानंतर इथं केल्यानंतर खाते इथं तुम्ही तुमची आधीच नोंदणी झालेली आहे असं दाखवेल. होवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं माझी जी काही इन्फॉर्मेशन आहे थोडी इथं ब्लर केलेली आहे. तर ई पीक पाहणीबद्दल सध्या तुम्हाला काही अडचणी जात असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल.
त्यानंतर खातेदाराचे नाव आता आपल्याला इथून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर सांकेतिक तुमच्या मोबाईलवर येईल किंवा विसरला त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा सांकेतिक नंबर इथं जे आहे टाकू शकता. त्यानंतर मी माझा सांकेतिक नंबर इथून चेक करून टाकणार आहे. तर इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे प्रायव्हसीमुळे. तर इथं तुम्हाला अशा प्रकारचे दिसेल. तर इथं आल्यानंतर इथं आपल्याला पिकाची माहिती नोंदवा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर माझी जी काही संपूर्ण डिटेल्स आहे ती इथं शो करेल. तर इथं तुमचा खाते क्रमांक ॲटोमॅटिक येईल, सर्वे नंबर येईल. त्यानंतर आपला जो काही हंगाम आहे ते को कोणता हंगाम आहे तिथं आपला सर्वे नंबर सिलेक्ट केल्यानंतर येणार आहे. तर इथं मी माझा जो काही खाते क्रमांक त्यानंतर सर्वे नंबर इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर इथून मा थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. त्यानंतर आपला जो काही हंगाम आहे ते इथं सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही हंगाम आहे तिथं खरीप येणार आहे. त्यानंतर इथं आपला जो काही कोणते पीक आहे तुमच्या शेतामध्ये तर इथं आपण जे एक पीक सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर पिकाचा प्रकार आपण पीक इथं सिलेक्ट करायचं आहे. जर तुमच्या शेतामध्ये जर जास्ती पीक असेल, उडीद, मूग, त्यानंतर ज्वारी, सोयाबीन, कापूस असेल तर तुम्ही इथं बहुपीकवरती सिलेक्ट करा, अन्यथा एकच पीक इथं सिलेक्ट करा. त्यानंतर इथं खाली यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला आता पीक ते कोणतं आहे तुमच्या शेतामध्ये ते तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आपलं सोयाबीन आहे तर इथं आपण सोयाबीनवरती सिलेक्ट करणार आहोत. तुमचे जे काही असेल ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या. कापूस असेल, सोयाबीन असेल ते तुम्हाला इथून तुमचे जे काही पीक आहे तुमच्या शेतामध्ये ते इथून सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आहे आपलं जे काही क्षेत्र आहे ते इथं क्षेत्र टाकून घ्या. तर आता खरीप पीक विम्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, ज्वारी, त्याचप्रमाणे इथं जे काही त्याचे पीक आहे ते आता इथं अपडेट व्हायची राहिलेली ॲप्लिकेशन, त्यामुळे ते तुमचे जे काही पीक आहे तिथं शो करणार नाही. तर इथं आंबा, त्यानंतर ऊस, केळी, द्राक्ष, तर याचे जे काही पिकाचे नाव असतील ते तुम्हाला इथं शो करेल. तर इथून तुम्हाला तुमचं जलसिंचनाचे साधन सिलेक्ट करायचं आहे, जे की शेतकऱ्यांना सातबारावर चढवायचं असेल. फॉर एक्झाम्पल तुम्हाला विहीर चढवायचं असेल तर विहीर सिलेक्ट करा. जर तुम्हाला इथं काहीच चढवायचं नसेल, जर तुमच्या सातबाऱ्यावरची विहीर काढायची असेल तर इथून तुम्ही कोरडवाहू इथे सिलेक्ट करायचं आहे. तर तुमच्या सातबाऱ्यावरची विहीर, बोरवेल इथं येणार नाही. किंवा जर तुमच्या सातबाऱ्यावर बोरवेल, विहीर पाहिजे असेल तर ते तुम्हाला इथून सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर जलसिंचनाचे साधन तिच्या तुषार सिंचन आहे की अन्य प्रकारचे सिंचन आहे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. लागवडीची डेट तुम्हाला इथं टाकायचं आहे, तर डेमोसाठी मी इथं टाकणार आहे. त्यानंतर पुढे जा यावरती ज्या क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचे जे काही फोटो आहे ते फोटो सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर इथं जे काही आपलं पिकाचा बहुवर्षीय आहे तर इथं अपडेट होणार. त्यानंतर इथं खरीप इथं जे काही हंगाम आहे ते इथं येणार आहे. तर याबद्दलसुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला मिळेल. त्यानंतर पुढे जावरती क्लिक केल्यानंतर आपलं जे काही क्षेत्र आहे तर फॉर एक्झाम्पल इथं टाकणार आहे मी डेमोसाठी. त्यानंतर पुढे जावरती क्लिक करायचं आहे. पुढे जावरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला तुमची जी काही ई पीक पाहणीचं सर्व्हर आहे तिथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो.
तर ॲप्लिकेशन अपडेट झाल्यामुळे अशा प्रकारे दिसेल असेल दिसत असेल तुम्हाला. तर तुमचं जे काही क्षेत्र आहे ते तुम्हाला इथे दाखवेल. त्यानंतर यावरती जे क्लिक करून तुम्ही डायरेक्टली तुमची ई पीक पाहणी इथं सक्सेस होईल. तर अशा प्रकारे तुम्ही किती शेतापासून दूर आहात ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. तर तुम्ही ज्या शेतामध्ये जाऊनच तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करायची आहे, अन्यथा तुम्हाला ज्या पीक विम्यापासून तुम्ही वंचित राहाल व भरपाईची रक्कमसुद्धा तुम्हाला इथं मिळणार नाही. तर तुम्हाला ज्या ई पीक पाहणी शेतामध्ये जाऊनच आता करावी लागणार आहे. तर ई पीक पाहणी याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला